स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. शेकडेवारी हा घटक आपण पाहतोय, त्याच्यावर हा आजचा 9वा व्हिडिओ आहे. आपण सराव बघतोय आणि सरावामध्ये आज चौथ्या प्रकारचा नमुना बघतोय. आपण पहिला नमुना बघितला 1500 चे 40% किती ते काढत होतो. दुसरा नमुना बघितला 1500 पैकी हे दिलेले असायचे, मग ते म्हणजे किती टक्के होतात ते बघितलं. तिसरा नमुना आपण असा बघितला की एक्स चे 8% बरोबर किती, एक्स ची किंमत काढायची, पुढची किंमत दिलेली असायची. आजचा नमुना आपण असा बघतोय 1500 चे 40% ह्याची व्हॅल्यू या एक्सच्या 8%च्या बरोबर आहे, तर ते एक्स म्हणजे किती. त्यासाठी हे अशा प्रकारचं उदाहरण सोडवताना आपल्याला पहिल्यांदा त्या 1500 चे 40% काढावे लागतील. ज्यावेळेस मी पहिला व्हिडिओ घेतला किंवा मूलभूत घटक शिकवत होतो किंवा 1500 चे 40% म्हणजे ह्या पहिल्या दोन घटक दिलेत आणि तिसरी बाजू काढायला सांगितली होती, त्यावेळेस असं सांगितलं होतं ज्यावेळेस हे पूर्ण शतकात असेल, पूर्ण शतक म्हणजे 2 शून्य असतील, त्यावेळेस ह्याच्या 2 शून्य घालवायच्या आणि या दोन्हीचा गुणाकार करायचा, म्हणजेच 15 गुणिले 40, 15 चौक 60, 60च्या पुढे 1 शून्य आला, म्हणजे ह्याची व्हॅल्यू झाली 600 आणि ही 600 व्हॅल्यू एक्सच्या 8% बरोबर आहे. म्हणजे आपण जो लास्ट व्हिडिओ बघितला त्यातली उदाहरणं सगळी या पद्धतीत होती. एक्स चे 8% बरोबर 600 आहेत, तर एक्स किती. आता एक्स ची किंमत काढताना आपल्याला काय करावं लागणार आहे, तर हे 8% म्हणजे 8 छेद 100 आहे, हे 8 छेद 100 विरोध बाजूला नेऊन बरोबर चिन्हाच्या 600ला त्याच्या गुणाकार व्यस्ताना गुणावं लागेल, 600 भागिले 8 म्हणजे एक्स ची किंमत निघणार आहे. हे काय झालं, तर हे 8% म्हणजेच 8 छेद 100 आहे आणि हे चे म्हणजे गुणिले आहे. हे वारंवार आता सांगण्याची वेळ आपल्याला नाही येणार का, तर सर्वांना आपल्या हे लक्षात आलं की बाबा एक्स चे म्हणजे एक्स ला गुणिले 8% म्हणजे 8 छेद 100 न, परंतु एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स ला बरोबर चिन्हाच्या इकडे एकट्याला ठेवायचा आहे, हे 8 छेद 100 तिकडे न्यायचं आहे, 8 छेद 100 तिकडे नेताना त्याचा गुणाकार व्यवस्था आपल्याला तिकडे गुणावं लागेल आणि मग त्याबद्दल आपण क्रिया करतोय. 8 एके 8, 8 7 56, उरले 4, 4च्या पुढे पुन्हा 0 घेतला, 40 झाले, 8 पंचे 40, 75चा भाग झाले आणि 75 गुणिले 100 म्हणजेच 7500. मग आपल्याला 7500 अशा स्वरूपाचा पर्याय दिलेला आहे, पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने आपण याचं उत्तर सोडवू शकतो. आता आपण एक उदाहरण पाहिलं, त्याच पद्धतीने हे पण उदाहरण आहे. इथं एका दोन उदाहरणं विचारली ती. पहिला हा भाग आहे 180 चे 35%, त्याची किंमत ह्या एक्सच्या 5% बरोबर आहे, म्हणजे एक्स ची किंमत काढायची आहे. आपण पहिला भाग सोडून घेऊ, 180 चे चे म्हणल्यावर गुणिले आणि 35% म्हणजेच 35 छेद 100.
दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकारात चिन्ह येत आहे. या शून्याला हा शून्य गेला. बे नव्वे 18, बे पंचे 10, पाच पाच एके पाच, पाच सत्त 35, नवा सत्त 63. ही 180च्या 35% व्हॅल्यू आली 63. आता पुढचा भाग असा आहे, एक्स चे म्हणजे एक्स गुणिले 5% म्हणजेच 5 100, आणि हे जे 63 आले ते ह्याच्या बरोबर आहे. हे बरोबर आपण इथं लिहिले, आपण इथं लिहितो ते इकडे आलेलं आहे, ते इथं लिहिलं 63. आणि मग एक्स ची किंमत काढत असताना हे 5 100 आपल्याला बरोबरच्या दुसऱ्या बाजूला न्यावं लागणार आहे आणि बरोबरच्या दुसऱ्या बाजूला नेत असताना त्याचा गुणाकार व्यस्त होणार. 63 गुणिले 100 छेद 5, 5 एके 5, 5 दुने 10, पुढे 0 20. 63 गुणिले 20, 63 ची दुप्पट 100, गुणाकार चुकला का भागाकार चुकला? 63 ची दुप्पट 126 आणि 126च्या पुढे हा शून्य दिला 1260. पर्याय लिहिताना माझ्याकडून चुकलं होतं, 1220 लिहिलं होता, परंतु पर्याय चौथा इथं 1260च आहे. अशा पद्धतीनं 1260 ह्या एक्स ची किंमत येणार आहे. एका सुधारणात आपल्याला आपण जे मागचे तीन नमुने पाहिले होते ते तिन्हीच्या तिन्ही नमुने आपल्याला ह्या एकाच नमुन्यात सोडवावे लागतात. हे समजून घेऊन उदाहरण सोडवायचं आहे. 600चे 18% बरोबर एक्स चे 6%, तर एक्स बरोबर किती? अशा प्रकारच्या उदाहरणात पहिल्यांदा आपण ह्या 600च्या 18% किती होतात ते काढायचे. ते म्हणजेच ह्या एक्सच्या 6% बरोबर असतात आणि त्याच्यावर आपण एक्स ची किंमत काढायची. चला मग 600च्या 18% किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, इथं आपल्याला पूर्ण शतकात दिसतं, हे पूर्ण शतकात दिसलं तर हे दोन शून्य घालवायचे आणि या दोन्हीचा गुणाकार करायचा. 18 गुणिले 6, 18 पंचे 90, 18 6 108. 600च्या 18%ची किंमत आली 108 आणि हे 108 म्हणजेच एक्स चे किती आहे, 6% आहे. एक्स चे 6% ही किंमत 108 होते आणि मग याच्यावर आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. एक्स गुणुले 6 छेद 100 बरोबर 108 आहेत, तर एक्स ची किंमत काढायची आहे. एक्स ची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करणार आहे, हे 6 भागाकारात येणार आहे आणि हे 100 वर गुणाकारात जाणार आहे, कारण इथं त्याची भागाकारातली क्रिया विरुद्ध बाजूला गेल्यानंतर गुणाकारात होणार, इथं गुणाकारातली क्रिया इकडे विरुद्ध बाजूला गेल्यानंतर भागाकारात होणार. 6 एके 6, 6 एके 6, उरले 4, 4 ह्या 8च्या पुढे घेतले 48 झाले, 6 8 48, 48 गुणिले 100, सॉरी 18 गुणिले 100 1800, 1800 आपल्याला दिलेला पर्याय, पर्याय क्रमांक 2 आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार.
पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, 3600चे 4% बरोबर एम चे 12%. म्हणजे 3600च्या 4%ची जी किंमत होते तीच किंमत ह्या एमच्या 12%ची होते. त्याच्यावरून आपल्याला एम ची किंमत काढायची आहे. म्हणजे एम बरोबर किती विचारलं, इथं फक्त एक्सच्या ऐवजी एम दिलेला आहे. आणि मग अशा प्रकारचा पहिला भाग आपण पहिल्या सरावाच्या व्हिडिओमध्ये बघितला की बाबा एक्सचे 4%. आता एक्सचे 4% काढताना किंवा 3600 4% काढताना आपल्या इथं लक्षात येतं, इथं पूर्ण शतक आहे. पूर्ण शतक असल्यावर आपण बाकीचं कुठाने थोडासा कमी करायचा आणि हे 2 शून्य उडवायचे आणि 36चा आणि ह्या 4चा गुणाकार करायचा. 36चा आणि 4चा गुणाकार केला, 6 चौक 24, हातचे गेले 2, 4 त्रिकोण 12 आणि 2 14, 144 आले. आता हे 144 म्हणजे ह्या 12चे 12% आहेत. आता इथं आपल्याला लगेच लक्षात येते बघा, 12चा वर्ग 144 आहे म्हणजे 12 न 12ला गुणलेलंच आहे. म्हणजे इथं 1200 असणार हे आपल्या अंदाजे लक्षात येते किंवा अंदाजे म्हणण्यापेक्षा तर्काने लक्षात येते, तरी पण आपण उदाहरण सोडून बघायचं. एम चे 144 बरोबर एम चे 12% म्हणजेच एम गुणुले 12 100. आता एम ची किंमत काढायची आहे, या एम ला असंच बरोबरच्या इकडल्या बाजूला ठेवलं, हे 12 100 इकडल्या बाजूला आणलं, विरुद्ध बाजूला आणलं, कुठल्या तरी बाजूला, इकडे लिहिलं काय इकडे लिहिलं, विरुद्ध बाजूला आणलं. परंतु आणल्यानंतर इकडे काय होणार आहे, त्याचा गुणाकार व्यस्त घ्यावा लागणार आपल्याला. 100 छेद 12, 12 1 12, 12 आणि 12 144, एक 12 गुणिले 100 बरोबर 1200. आणि 1200 म्हणून आपला पर्याय दिला आहे पर्याय क्रमांक 3. आणखीन एक उदाहरण बघतो बघा, 1300चे 5% बरोबर एन चे 20%. आता हे उदाहरण सोडवताना परत अजून हा पहिला भाग आहे आणि हा दुसरा भाग आहे. या पहिल्या भागामध्ये या टक्केवारीची व्हॅल्यू काढायची आहे आणि इथं दुसऱ्या भागामध्ये एन ची व्हॅल्यू काढायची. ही व्हॅल्यू दिली आहे आणि बरोबरची पण व्हॅल्यू दिली आहे. ती कुठे दिली आहे तर ह्या ची जी सोडवल्यानंतर व्हॅल्यू होती त्याच्या बरोबरची आहे, त्याच्यामुळे पहिला भाग काढायचा. आता ह्याची व्हॅल्यू काढताना आपल्या इथं पूर्ण शतकात दिसतंय, त्यामुळे पूर्ण शतकात दिसलं की क्रिया कमी करायची. 13चा आणि या 5चा गुणाकार केला, 13 गुणिले 5 किती आले, 13 5 65. हे कसं येत आहे हे पुन्हा अजून एकदा बघू. 1300 चे म्हणल्यानंतर 1300 गुणिले 5% म्हणजेच 5 100. आणि मग ह्या तिरकस गुणाकारात हे 13चे 2 शून्य उडतात आणि ह्यांचा गुणाकारच राहतो, हे असं आहे. त्याच्यामुळे आपण इथं ही प्रक्रिया डायरेक्ट केली. 1300चे 5% म्हणजे 65 आले आणि हे 65 म्हणजे या एन चे 20% आहेत, एन चे 20% आहेत. आता एन चे 20% म्हणजेच एन गुणिले 20 छेद 100 आणि 20% म्हणजेच आपण काय करतो, 1 छेद 5 घेतो.
ते कसं 20 एक 20, 20 5 100. मग हे हा भागाकार टाळण्यासाठी आपण डायरेक्ट 1/5 घेतो. 1/5 घेतलं आणि बरोबर किती आहे? 65 आहे. आता या एन ची किंमत काढायची आहे. एन गुणिले 1/5 आहे. हे 1/5 इथं एन बरोबर गुणले ते गुणलेच राहणार, पण इकडे आल्यानंतर याचा व्यस्त होणार. व्यस्त झाल्यानंतर 5/1 होणार. 65 गुणिले 5, 5 5 25, हातचे गेले 2, 6 5 30 आणि 2 32, 325. आणि 325 आपल्याला पर्याय दिलेला आहे, पहिलाच पर्याय आहे 325. अशा पद्धतीने ही क्रिया करायची आहे. प्रत्येक उदाहरण पॉज करून लिहून घ्या वाटलं तर, त्यामुळं संकल्पना तुमच्या क्लिअर होणार आहे. पर्याय क्रमांक 1, 60 चे 15% बरोबर एक्स चे 3% बरोबर एक्स बरोबर किती, असं उदाहरण आहे. मग हे पण उदाहरण आपल्याला दोन भागात सोडवलं. पहिल्यांदा ह्याची व्हॅल्यू काढावं लागेल. ह्याची व्हॅल्यू म्हणजे ह्याच्यातली तिसरी किंमत आहे आणि त्या तिसऱ्या किमतीच्या आधारे दोन किमती मिळाल्या, तिसरी किंमत काढण्यासाठी ह्याची किंमत काढावी लागणार आहे. मग आपण असं करू शकतो, 60 गुणिले 15% म्हणजे 15/100, 20 त्रिक 60, 20 5 100, 5 1 5, 5 त्रिक 15, 3 गुणिले 3 9 आलं. हे 9 म्हणजेच काय आहे तर एक्स चे 3% आहेत. म्हणजे एक्स चे 3% आपण जे सरळ भाषेत असं लिहित होतो, एक्स चे 3% बरोबर 9. मग ह्या दोन किमती आहेत, ही किंमत काढायची आहे. किंमत काढू शकतो. एक्स ची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, एक्स बरोबर 3% म्हणजेच 3/100, एक्स चे म्हणजे एक्स गुणिले 3/100 बरोबर 9. आता एक्स ची किंमत काढण्यासाठी ह्या बरोबर चिन्हाच्या एका बाजूला हे एक्स एकटं ठेवावं लागेल आणि हे 3/100 हे आपल्या बरोबर चिन्हाच्या इकडल्या बाजूला न्यावं लागेल. मग ते नीत असताना 9 पहिलं असंच ठेवलं आणि या 3/100 चा गुणाकार व्यस्त घेतला. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 100 ला गुणलं 300 उत्तर आलं. 300 आपल्याला पर्याय दिलेला आहे, पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर येतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, गणित सोडवण्याची पद्धती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या वर्गातल्या आपल्या आजूबाजूला अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना या व्हिडिओ चॅनलच्या विषयी माहिती द्या. धन्यवाद.